सोसायटीचा असणारा म्हणजे शेअर सर्टिफिकेट. तर शेअर सर्टिफिकेटमध्ये नावं कोणाची आहेत? ज्यांचं नाव आज अग्रीमेंटमध्ये आहे त्यांचंच नाव शेअर सर्टिफिकेटमध्ये रिफ्लेक्ट होतोय का? आणि मग शेअर सर्टिफिकेटमध्ये आपल्याकडे कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये जे चार प्रकारचे मेंबर आहेत, म्हणजे ओरिजिनल मेंबर आहे, जॉईंट मेंबर आहे, असोसिएट मेंबर आहे, प्रोव्हिजनल मेंबर आहे, तर आपण कुठल्या मेंबर बरोबर डील करत आहोत हे थोडंसं आपल्याला काळजीपूर्वक पाहायचं आहे. म्हणजे जॉईंट मेंबर आणि ओरिजिनल मेंबर ह्या दोघांनाच अधिकार असतात फ्लॅट जे आहे ते विक्री करण्याचे. असोसिएट मेंबर जर केलेला असेल तर त्यांना कुठल्याही प्रकारचा राईट नसतो. इव्हन प्रोव्हिजनल मेंबर जर शेअर सर्टिफिकेटमध्ये यदा कदाचित प्रोव्हिजनल मेंबरचं नाव आतमध्ये इन्कॉर्पोरेट केलेलं असेल आणि ब्रॅकेटमध्ये प्रोव्हिजनल मेंबरशिप लिहिलेलं असेल तर ह्या लोकांबरोबर डील करताना प्रॉपर टायटल जे आहे ते आपल्याकडे पास ऑन होणार नाही. म्हणून पहिलं प्रोव्हिजनल मेंबरशिप मधनं त्यांची ओरिजिनल मेंबरशिप डिराईव्ह झाली पाहिजे आणि मगच आपण त्यांच्याकडनं टायटल हे घेऊ शकतो. ही थोडीशी आपल्याला खबरदारी करणं गरजेचं आहे.